हा आपला पंढरपुरी चिरमुऱ्यांचा चटपटीत असा खमंग चिवडा आहे. तर चला तर पाहूया कसा बनवायचा. आणि हा व्हिडिओ माझा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, म्हणजे चिवड्याची रेसिपी तुम्हाला पूर्ण कळेल. नमस्कार, मी प्रयाग प्रयाग रेसिपीमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. आज आपण पंढरपुरी चिरमुऱ्याचा चिवडा करणार आहे. त्यासाठी हे चिरमुरे आणलेले आहेत. आता निवडायचे कसे, कुणी सुपाने निवडतं, कुणी ताटाने. मी एक साधी सोपी पद्धत तुम्हाला दाखवते की हे आहेत आपल्या कॅरी बॅग जर फोल्ड करायची थोडीशी आणि फक्त असे असे चिरमुरे हलके फुलके असतात, असे वरती करून घ्यायचे आणि निवडून घ्यायचे, असं वरती काढायचं. हे अशी लगेच काय काळा एखादा चिरमुरा असेल तर असं आपल्याला लगेच दिसू शकतो. असं फक्त करायचं. अशा पद्धतीने मी सगळे चिरमुरे निवडून घेणार आहे. तर हे अशा पद्धतीने मी चिरमुरे निवडून घेतलेले आहेत. तुम्ही बघू शकता किती घाण राहिलेली आहे. हे असं एकदम चुरा, ह्यात रेतीचं प्रमाण असतं, हे सगळी घाण अशी खाली राहिलेली आहे. आणि हे चांगलं स्वच्छ निवडून घेतलेले हे आपले चिरमुरे आहेत. असे हे पंढरपुरी मिठाचे चिरमुरे आहेत. ह्याला मिठाचं प्रमाण फक्त कमी लागतं जरा, कारण की ह्याला आमचंच मीठ असल्यामुळे. तर आता आपण चिवड्यासाठी लागणारं साहित्य पाहणार आहोत. चिरमुरे पाऊण किलो आहेत, लसूण, मीठ, लाल तिखट, हळद, जिरं, मोहरी, कढीपत्ता, कोथिंबीर, डाळे, शेंगदाणे आणि शेव. आता तळून पहिल्यांदा आपण शेंगदाणे आणि डाळ घेणार आहे. त्याच्यानंतर हे फोडणीचं साहित्य आहे. लसूण आपण साल न काढता असा घेतलेला आहे. साल न काढता लसूण असा टाकल्याने टेस्ट येते आपल्या चिवड्याला. तर हे आता मी असा अर्ध बोबडा चेचून घेणार आहे खलबत्त्यात. हा लसूण आता आपण अर्ध बोबडा चेचलेला आहे. अर्ध बोबडा म्हणजे आपण जास्त बारीक केलेला नाही. काही ठिकाणी असा नुसतं पाकळीतनं चुरा झालेला आहे, काही ठिकाणी पाकळीत तसाच लसूण आहे. अशीच टेस्ट आपल्या चिर चिवड्याला लागते. तर आता मी तेल गरम करायला ठेवलेलं आहे. हे माझं तेल कडत आले की मी शेंगदाणे पहिल्यांदा तळून घेणार आहे. आपलं चांगलं कडकडीत तेल कडलेलं आहे. मी ह्यात टाकणार आहे शेंगदाणे. असं चांगलं खरपूस तळून घ्यायचे आपले शेंगदाणे. हे असे चांगले आपले शेंगदाणे चटचटीत भाजून आपण झाल्यावर कडक करणार आहे चांगलं. हे आपले आता चांगले खरपूस शेंगदाणे भाजत आलेले आहेत. हे असे खरपूस शेंगदाणे भाजत आलेले आहेत. तुम्ही बघू शकता असे पुढं नाही ताव न्यायचा, पुढे गेले तर जरा कडवट लागण्याची शक्यता असते, करपट असे. हे असे झाले की काढून घ्यायचे. अगदी असे तांबूस कलरचे झाले की काढायचे. हे असे जरा परतून घ्यायचे आणि काढायचे. तुम्ही बघू शकता असं आपलं तेल फुगलेलं आणि असं तळणाचं ह्याच्यातलं कमी झालेला ताव आहे, म्हणजे आपले शेंगदाणे एकदम परफेक्ट तळले गेले आहेत. तर आता हे आपण काढून घ्यायचं. हे चुरमुऱ्यावरच काढून घ्यायचं, कारण की आपल्या चुर चुरमुऱ्यालाही कडकपणा जास्त येतो. आता आहे जरा पावसाळ्याचे दिवस, आपला चुरमुरे चिवडा सादाळू नये म्हणून आपण गरम पण करून घेणार आहे. आणि असे अशा पद्धतीनं तेल मुरलं जातं चुरमुऱ्यात, म्हणून असे शेंगदाणे काढून घ्यायचं. डाळ टाकून तळून घेणार आहे चांगलं. डाळ पण बघा असं की जे एकदम छान असं फुलकं फुलकं डाळ आहे ते असं वरती येतं आणि जे कडक आहे ते डाळ खाली तळाला राहतं. ते पण आपण शेंगदाण्यासारखं असं चांगलं तळून घेणार आहोत. डाळ भाजलेलंच असतंय, पण तळून घेतले ना एक वेगळीच अशी कडकपणा येतो. अशा पद्धतीनं काढून घ्यायचं. हे असं काढून घ्यायचं. आता तुम्ही बघू शकता की जे आपलं कडक डाळ आहे ते खाली राहिलेलं आहे, ते आपण चिवड्यात नाही टाकणार, बाजूला काढून टाकणार आहे. मी जरा हे असं कडक डाळ निघत आहे, हे मी चिरमुऱ्यात नाही टाकणार, हे वेगळंच काढून घेणार आहे. हे कडक असतंय, दाताला हानी होण्याची शक्यता असते. आपण फोडणी घालणार आहे, तर पहिल्यांदा आपण मोहरी घालणार आहे. मोहरी, जिरं, त्याच्यानंतर लसूण. आता हे चा झालं की कढीपत्ता, म्हणजे कढीपत्ता आपण पहिल्यांदा का घालत नाही तेलात, तर करपतो. असा घातल्याने हिरवागार आणि करपत नाही, जसाच तसा राहतो. हे आपण जरा परतलं की आता आपण हळद आता आपण हळद, मीठ, तिखट आणि कोथिंबीर घालून घेणार आहे. हे दोन मिनिटं चांगलं गॅस बंद करणार आहे आणि दोन मिनिटं हे ताव जरा शांत होईपर्यंत असं परतून घेणार आहे. तुम्ही बघू शकता एकदम असं कडक अशी आपली फोडणी झालेली आहे. आणि हे आता सर्व मिश्रण मी हे आपल्या चिरमुऱ्यावर असं ओतून घेणार आहे. असे पण सर्व एकजीव करून घेणार आहे, असं मिक्स करून. अशा पद्धतीने जर तुम्ही चिवडा केला तर एकदम रेस्टॉरंटमध्ये किंवा आपल्या कॅन्टीनवर असा जसा मिळतो भेळच्या ठिकाणी तसा चिवडा होतो. असं सर्व मिक्स करून घ्यायचं. जरा थोडंसं तेल जास्त वापरलं तर एकदम चिवड्याला अशी एक चकाकी असते आणि चवीला छान होतो आणि असं कोरडा कोरडा होत नाही. सगळं हे असा हाताने मी मिक्स करून घेत आहे का, कारण की हे आपल्याला जे कढीपत्त्यात हे असं सारण राहिलेलं असतं चटणी मिठाचं, हे सगळीकडे लागलं जातं असं. तर असा हा आपला भेळसाठी किंवा दिसतोय ना छान, हे असा आपला पंढरपुरी चिवड्यांचा चिरमुऱ्याचा एकदम छान असा चिवडा झालेला आहे. बघू शकता तुम्ही असं सगळं सारण हे आपलं सर्व एक सगळं चिव चिरमुऱ्याला लागलेलं आहे. थंड झाल्यानंतर असं हाताने चोळून घ्यायचं. आता ह्याला मी थोडं थोडं असं गरमच गॅसवर जरा करून घेणार आहे, कारण की पावसाळ्याचे दिवस असल्यामुळे जरा सादाळू नये म्हणून गरम करून घ्यायचा, म्हणजे सादाळत नाही आपलं. तर असा थोडं थोडं करून मी सर्व चिरमुरे गरम करून घेणार आहे. चिवडा आपला एकदा गरम करून घ्यायचा, म्हणजे सादळत नाही. त्या पद्धतीने मी गरम करून घेतलेला आहे. सर्व चिरमुरे गरम झालेले आहे. तर आता आपण शेव टाकून घेणार आहोत. शेवटी सगळ्यात थंड झाल्यानंतर शेव टाकून घ्यायची, म्हणजे सादळत नाही आपली शेव.
हा माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला शेअर करा, सबस्क्राईब करा आणि लाईक करा. जर मला काही बदल सांगायचा असेल तर तुम्ही मला कमेंटमध्ये सांगू शकता. आणि जर माझे तुम्हाला नवनवीन व्हिडिओ पाहायचे असतील तर मला बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद. हा आपला चटपटीत पंढरपुरी चुरमुऱ्याचा चिवडा आहे. हा आपला चिवडा मी घरच्या मसाल्यांचा केलेला आहे. मी विकतचा मसाला किंवा चिवडा मसाला हा कुठलाही वापरलेला नाही. हे मसा आपल्या घरच्या मसाल्यांचं कसं आपली लहान मुलं ते खाऊ शकतात, त्याच्यासाठी मी घरच्या मसाल्यांचाच केलेला आहे. घरचीच लाल चटणी, मीठ हे असं वापरून केलेलं आहे.